नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी झणझणीत असं महाराष्ट्रीयन मेथी पिठलं बनवणार आहे. तर इथे बघा, आपण हा जो कांदा आहे तो बारीक चिरून घेणार आहोत. गॅसवर कढई ठेवली आहे आणि हे थोडंसं मी वाटण बनवून घेतलं आहे. यामध्ये आहे लसूण, हिरवी मिरची आणि जिरं. तर हे जाडसर आपल्याला भरड बनवून घ्यायचे आहे. कांदा बारीक कापून घ्यायचा. कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून ठेवला आहे. जसं आपण पालकचं पिठलं बनवतो किंवा मग कांद्याच्या पातीचं बनवतो त्याच पद्धतीचं किंवा त्याहीपेक्षा चविष्ट आणि पौष्टिक हे पिठलं होणार आहे. यामध्ये आपण मेथीची भाजी वापरली आहे, त्यामुळे नक्कीच हे खूप छान चवदार असं लागते. तर आता या कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवणार आहोत. तेल चांगलं तापू द्यायचं. इकडे ही मेथीची भाजी म्हणजे जी मेथीची पानं आहेत ती मी निवडून घेतली होती आणि मिठाच्या पाण्यामध्ये 2-3 मिनटासाठी ठेवली होती. तर यामुळे या मेथीला जी घाण माती वगैरे लागलेली असते ती या पाण्याच्या तळाशी अशी जाऊन बसते बघा. आता अजून एक पाण्याने ही मेथीची भाजी धुवून बारीक अशी चिरून घ्यायची आहे. जेवढी बारीक चिरता येईल तेवढी बारीक चिरून घ्यायची. मी आधीसुद्धा पालकचं पिठलं बनवलं होतं, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. खूप छान लागते तेही. आणि हे मेथीचं तर अप्रतिम असं पिठलं लागते. मस्त बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकतो आपण. आता या तेलामध्ये जिरा आणि मोहरी टाकली आहे. थोडासा हिंगसुद्धा टाकू शकतो. बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा थोडासा परतला की मग आपण मिरची आणि लसणाचं जे जाडसर वाटण बनवून घेतलं आहे ते टाकून घ्यायचं.
हॅलो. नाही, सकाळी नाही, ते सकाळी मला हाऊस धुवायचा आहे दुपारच्या नंतर.
आता हे सुद्धा आपण
फोन करतो मी 2,000 झालं तर 2 वाजता फोन करतो.
छान असं परतून घेऊ.
हो हो. हो हो, ठीक आहे. हो. हो, फोन. हो, कन्फर्म.
मस्त लगे हे परतून घ्यायचं आहे, याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत.
पण ते ॲड्रेस पाहण्याचा समता नगर समता. बरं बरं, ठीक आहे.
तर आता हे व्यवस्थित असं आपण परतून घेतलं आहे.
हा ना, हाऊस धुवायचा ना म्हणूनच तर सांगायला. हो हो.
यामध्ये हळद पावडर टाकायची आहे,
हो हो हो. बरं बरं, ठीक.
थोडीशी मिरची पावडरसुद्धा टाकली आहे मी,
नाही, बोलवलं ना, माणूस बोलवला.
बारीक चिरलेला कोथिंबीर
सकाळी. हो.
आणि ही चिरलेली मेथीची भाजी टाकायची आहे.
बरं बरं.
आता ही मेथीची भाजी आपण 2 मिनटं तेलामध्ये परतून घेणार आहोत, म्हणजे ही भाजी छान अशी शिजल्या जाते.
हो, ठीक. हो हो. हो, चालेल, हो. हो.
मेथीच्या भाजीला जास्त वेळ लागत नाही बघा शिजायला, लगेचच तेलामध्ये टाकली की ही तयार होऊन जाते. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आता यात पाणी टाकणार आहोत आपण, म्हणजे जेवढं बेसन पीठ टाकायचं आहे त्या अंदाजे आपल्याला यात पाणी टाकायचं आणि या पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी येते तोवरती या वाटीमध्ये बेसन पीठ काढून घेते मी, म्हणजे चणा डाळीचं पीठ. इथे मी साधारण या वाटीने अर्धी वाटी एवढं बेसन पीठ घेतलं आहे. त्यामध्ये पाणी टाकून गुठळ्या न होऊ देता आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची. पातळसर अशी ही पेस्ट तयार करून घेतली आहे.
पाण्यालासुद्धा उकळी आली आहे, बघू शकता तुम्ही. आता ही बेसन पिठाची जी पेस्ट बनवलेली आहे ती या पाण्यामध्ये टाकायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून हे पिठलं आपल्याला 3-4 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. हे जसं जसं शिजत जाईल तसं घट्ट होत जाते. तर पाणी आपल्याला म्हणजे बेसन पिठला जेवढं लागेल तेवढं टाकायचं आणि छान कढईमध्ये सुद्धा टाकल्याच्या नंतर असं मिक्स करत जायचं आहे. तर याच्यावरती झाकण ठेवून आपण 2-3 मिनटासाठी हे पिठलं शिजवून घेतलं आहे आणि छान असं मस्त हे बेसन पिठलं तयार झालं आहे. वरून पुन्हा थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर इथे मी ही अशी प्लेट ठेवली आहे गॅस शेगडीवरती, कारण जो चम्मच किंवा पळी असते ती ठेवण्यासाठी आपल्याला सोपं जाते, म्हणजे हे गॅस शेगडी खराब होत नाही लवकर, म्हणून मग एक अशी ही वाटी ठेवायची आहे नेहमी करता. आता हे मस्त आपलं चमचमीत चविष्ट मेथीचं पिठलं तयार झालं आहे. आता एक मस्त ज्वारीची किंवा बाजरीची भाकर टाकायची आणि ताव मारायचा. तर नक्कीच तुम्हाला आवडलं असेल हे मेथीचं पिठलं. कसं झालं कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.